she was você... वर्षामध्ये अंबरनाथचा काया पालन झाला आणि आलो आणि आता इस्ट मध्ये आलेलो लोकच लोक आहेत एवढ्या लोकांनी लोका ठरवलं तर समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय मनीषा ताई वालेकर या प्रचंड मताधिक्याने विजयी होते आणि त्यांची एकोणसाठ लोकांची टीम वाजत गाजत नगर परिषदेत पोहोचल्याशिवाय राहणार नाही आगे मनीषा ताई साथ ये खडा है तुम्हारा भाई <laughs> आपली बहीण आहे बाबा आणि एवढ्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ पण आहे तुम्हाला दोन तारखेला अशी ताकद दाखवायची असाच पताका फुटकॉट ठेवायची आहे या अंबरनाथ मध्ये पण अगोदर काय होत विकासाच्या नावावर पण आज जेव्हा शिवसेनेची सत्ता या अंबरनाथ मध्ये आल्यापासून आपण पाहतोय अंबरनाथ बदललंय अंबरनाथ बदललंय याचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन की त्यांनी या अंबरनाथ साठी विकासासाठी एवढा निधी माझ्या बघा आणला तो निधी मार्गी लागला याचा आज मी पाहतोय की लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली का केली मी देखील गरिबी पाहिली आहे मी सर्वसामान्य कुटुंबातून शेतकरी कुटुंबातून आलोय माझ्या आईने पत्नीने तिच्या तिची काटकसर मी पाहिली आहे महिना चालवताना कसं तानावर तानावरची कसरत करायची ते पाहिलंय त्यांच्या डोळ्यातली कराव पाहिली आहे आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी ठरवलं की या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी मातांसाठी काहीतरी मोठा निर्णय करायचा आणि त्यातून लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला अंमल किती हजार लाडक्या बहिणींची योजनेमध्ये हजारो काही छत्तीस हजार हो। पण का मी आपल्याला सांगतो कोणी माईका लाला ला, ला, ला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही एक ना शिंदे का शब्द है बाला साहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता एक ना शिंदे है जो बोलता है वही करता है और जो नहीं बोलता है वो भी करता है वो भी चाहिए ना बाळासाहेब सांगायचे एकदा शब्द दिला की देख है चो है। बगा है है ते पाळायच बघा सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते नाव जाता जपलं पाहिजे आणि ते जपण्याचं काम तुमच्या ऐकना शिंदेने केलंय या महाराष्ट्रामध्ये इतक्या योजना आणल्या इतका विकास केला इतक्या लोकाभिमुख कल्याणकारी धन्यवाद धन्यवाद एवढ्या योजना केल्या की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी एवढं घडलं नव्हतं त्याचं समाधान आहे तिथं आनंद आहे मी मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे बघणार आहे एकनाथ शिंदे प्रॉपर्टी कमावली किती मालमत्ता कमवली किती संपत्ती कमावली किती पैसा कमवला यापेक्षा किती माणसं कमावली किती माणसांचं प्रेम कमावला हे बघणार आहे एकनाथ शिंदे म्हणून जिकडे जिकडे महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय लाडक्या बहिणी समाधान आहे मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये सोन्या ती माझा जन्म झाला आणि आरोप प्रत्यारोप मुख्यमंत्री झाल्यापासून अनेक झाले परंतु मी तिकडे लक्ष दिलं नाही आरोपाला आरोपाने टीकेला टीकेने उत्तर दिलं नाही या एकनाथ शिंदेने त्यांना कामातून उत्तर दिलं म्हणून या विधानसभेमध्ये माझ्या लाडक्या बहिणीने चमत्कार घडवला शिवसेनेच्या आईशी जागा लढवल्या आणि साठ जागा आमदारांच्या निवडून आणल्या हा इतिहास काम बोलत आहे कामाला लोक महत्व देत नाही जो काम करतोय त्याच्या मागे जनता उभी राहते काही लोक का सत्ता आल्यावर त्यांना डोक्यामध्ये सत्ता जाते मालक म्हणतात पण आम्ही मालक नाही माल ते समोर बसलेली जनता आहे आम्ही सेवक हो। आहोत आणि म्हणून या महाराष्ट्राची सेवा करण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि या अंबरनाथच्या बद्दल बोलला तर अंबरनाथ मध्ये किती कामं केली अरे बाबा मला सांगायला पण मी तुम्हाला थोडी सांगतो अंबरनाथ मध्ये आपण विकास कामांचा डोंगर उभा रुण। केला आहे खर्च करून शिवमंदिर परिसर सुरु केलं काशी कॉरिडॉरच्या बघायला कल्याण त्यांच्यासाठी आपण मोठं नाट्यगृह चांगलं गेल्या तीन वर्षात तिथल्या विकास कामांसाठी एकशे चोपन्न कोटींचा निधी दिला पाणी पुरवठा योजनेसाठी एकावन्न कोटी रुपयांचा निधी दिला श्रीकांत शिंदे खासदारांच्या निधीतून विक्रमी कामं झाली आज अंबरनाथच्या रेल्वे स्थानकात होम प्लॅटफॉर्म आता होईल आणि चिखलोलीचं पण आपलं स्टेशन होईल आणि गाडी पण थांबेल रेल्वे हा देखील काम होईल आणि त्याचबरोबर अंबरनाथ मध्ये सुसज्ज मल्टी स्पेशल हॉस्पिटल आपण करतोय चाळीस वर्षापासून रकडलेला मी आता सांगितलं ना चिखलोली स्टेशन पूर्ण होत आहे रेल्वे थांबेल ठाण्याच्या धर्तीवर अंबरनाथ मध्ये जिथं पुनर्विकास होईल चांगली घर मिळतील आणि चांगल्या सोयी सुविधा मिळतील या ठिकाणी आपण पाहिलं कि किती काम केली या ठिकाणी एक लाख पुस्तकांचं शिवप्रेरणा ग्रंथालय बांधलं एमआयडीसी मधल्या रस्त्यांचं कॉन्क्रीटीकरण केलं काटाई अंबरनाथ मुख्य रस्त्याचं कॉन्क्रीट करण्यात आलं मेट्रो आपण आणतोय या ठिकाणी ईस्ट मेट्रो मेट्रो कधी पाहिले होते अंबरनाथ कारण तुम्ही शिवसेनेच्या मागे कायम उभे राहिलेला आणि म्हणून

दोनशे अट्ठावन पुरवठा योजना होती है संपूर्ण अंबरनाथकर प्रश्न शंबर टक्के सोड़ना शूटिंग मेडिकल कॉलेज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स स्पर्धा परीक्षा तैयारी यूपीएससी सेंटर से घनक प्रकल्प अग्निशमन केंद्र केव्हा त्या अंबरनाथ मध्ये एवढ्या सोयी सुविधा देण्याच काम शिवसेनेने केलं शिवसेनेने केलं खासदारांचं येईन नाव दे आमदारांचं येईन वळेकरांचं येईन मनीषा ताईने देखील नगराध्यक्ष देख म्हणून काम चांगलं केलंय सुनील वगैरे सगळे जी आमची टीम आहे नगरसेवकांची जी आज सगळ्यांना मी असं श्रेय देईन विकास शिव मंदिर या ठिकाणी आपण पूर्वी कधी पहिला होता मोठ्या शहरांमध्ये असे फेस्टिवल व्हायचे पण खासदार आणि शिव मंदिर फेस्टिवल अंबरनाथ मध्ये आणला आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलावंत इथं आले शिवमंदिर फेस्टिवल शेगाच्या नकाशेवर पोहोचला अशी काम अंबरनाथ मध्ये झालेली आहे आणि म्हणून मला वाटत ठाण्याप्रमाणे अंबरनाथ मध्ये देखील साठी ते देखील रेल्वे उड्डाण पूल पादचारी पूल पूर्ण होतोय ऑलिम्पिक दर्जाचं स्विमिंग पुलाच काम सुरू आहे ते होईल त्यामुळे विकास कामांची यादी भरपूर मोठी आहे मी वाचायला गेलो आचारसंहितेचा आणि म्हणून मी आपल्याला एवढ सांगतो अंबरनाथचा एकच बाना पुन्हा धनुष्य बाण अंबरनाथचा एकच बाना पुन्हा धनुष्य बाण आला हे मी तुम्हाला सांगायला आलोय आणि म्हणून मी मनाशी सांगितलं तिकडे सांगितलं ईस्ट स्टँड वेस्ट अंबरनाथ इज बेस्ट

त्यावे लोकांना प्रचार करताना सांगायचे एकनाथ शिंदेचा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे उमेदवार पण पाच वर्षात पहिल्याच त्यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून विकासाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण केली आणि या कल्याण लोकसभेचा काया पालन करण्याचं काम खासदारांनी केलं याचा अभिमान काम करावं आणि म्हणून अंबरनाथ वासिया खुशनसीब आहे की या ठिकाणी करू आपण आणि नगर विकास विभाग देखील तुमच्या शिंदेकडे आहे काळजी करू नका गृहनिर्माण विभागही या मेट्रोचा विभागही त्यामुळे इथ रस्ते दिवाबत्ती पाणी भुयारी गटार योजना उद्यान मैदान आरोग्य व्यवस्था शाळा हे सगळं देण्याचं काम शिवसेना करे हा शब्द मी आपल्याला द्यायला आलो शब्द द्यायला आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही पण मी आपल्याला एवढंच सांगेन की शिवसेना दिलेला शब्द पाळते जिथे आपत्ती तिथे शिवसेना जिथे संकट तिथे शिवसेना आणि म्हणून शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत धनुष्य बाणाला मत म्हणजे विकासाला मत आणि म्हणूनच मी आपल्याकडे आज मी संभाजीनगरवरून अमरावती अकोला हे सगळं करून माझ्या लातूर माझ्या अंबरनाथ मध्ये आलो हे माझ अंबरनाथ हे अंबरनाथ साठी मी नवीन नाही आणि अंबरनाथकर माझ्यासाठी नवीन नाही आपण एक परिवार आहोत आपण एक कुटुंब आहोत आणि म्हणून जो जिवाळा अंबरनाथच्या बद्दल आहे तो जिवाळ्यामुळे मी धावत पळत इथं पोचायचं होतं मला आणि म्हणून एक सभा तर मी याच्यावरच केली व्हिडिओ तिकडची लातूरची पण मी इथली सभा तशी करू शकत नाही कारण मला तुम्हाला भेटायचं होत तुमचा आशीर्वाद घ्यायचा माझ्या मग नजर पोचत नाही तिथपर्यंत ही राहून गेलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर माझ्या सगळ्या महिला भगिनी आहेत आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की अशा प्रचंड मताधिक्याने आपण मनीषाताई वारेकर आणि सर्वच्या सर्व एकोणसाठ लोकांना विजय करायचा एक मान विजय पाहिजे आणि अंबरनाथ मध्ये एवढं काम केलं आपण एवढं काम केलंय कि शिवसेना को हराना मुश्किल नाही नामुमकीन है

जे तुम्हाला पाहिजे ते देण्याचा शब्द हा एकनाथ शिंदेचा आहे ज्या आणखी जे जे काय करायचं आहे मला वाटत एवढं सगळं एवढ्या छोट्या शहरामध्ये मोठ्या शहराला लाजवेल ला असं काम अंबरनाथ मध्ये झालेलं आहे मोठ्या शहराला लाजवेल आणखी जे जे काय करायचंय तेही या ठिकाणी विकासासाठी आपण करू आरोप टीका टिप्पणी याला लोक महत्व देत नाही लोक कामाला महत्व देतात काम बोललं पाहिजे आणि अंबरनाथ मध्ये काम बोलतय का आणि हे मला तुमच्याकडून दोन तारखेला अपेक्षित आहे तुम्हाला जे जे काही लागेल पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द तुमच्या भावाचा पण मला आपल्याला एक विनंती करायची आहे की दोन तारखेला विजय तर होईल परंतु रेकॉर्ड ब्रेक विजय झाला पाहिजे सगळे विक्रम रेकॉर्ड मरून पडले पाहिजे आणि म्हणून प्रत्येकाला तीन मत करायचे प्रत्येकाला तीन मतदान करायचा एक नगराध्यक्षाला आणि दोन पॅनल मधल्या आपल्या नगरसेवक एक एक पॅनल चारच आहे बाकी तर तीनच आहे एक पॅनल चार नाही धनुष्य बाण बघायचं बाकी काय बघूच नका धनुष्य बाण बघा बटन दाबा नावा बिवा काय बघू नका धनुष्यबाण बघा आणि बटन दाबा आणि आपल्या नगराध्यक्ष मनिषाई वाळेकर आणि आमचे एकोणसाठ शिलेदार या सगळ्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा एवढीच आपल्याला मी हात जोडून विनंती करतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र